नमस्कार मंडळी, रिलायन्स इंडस्ट्रीचे चेअरमन मुकेश अंबानी यांचा मुलगा अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांचा विवाह सोहळा बारा जुलै रोजी मोठ्या थाटामाटात पार पडला आणि चौदा जुलै रोजी लग्नाची grand reception party Jio World सेंटरमध्ये ठेवण्यात आली होती. या पार्टीमध्ये अनेक मराठी कलाकारांनी देखील हजेरी लावली. यातच एक मराठी सुप्रसिद्ध अभिनेत्री आता वाजले की बारा फेम अमृता खानविलकर देखील आली होती. तिला देखील लग्नाची पत्रिका देण्यात आली होती. पण लग्नात मात्र अमृता कुठे दिसलीच नाही. अमृता थेट रिसेप्शन पार्टीला हजेरी लावली. पण अनंत राधिकाच्या रिसेप्शनला गेलेल्या अमृताला ट्रोलही खूप वेळा केलं. अमृताला तिच्या आउटफिटवरून चाहत्यांनी चांगलंच ट्रोल केलं आहे. अमृतानं या रिसेप्शन पार्टीसाठी पिंक कलरचा टू पीस परिधान केला होता. पण अमृताचा हा लुक काही चाहत्यांना पसंत पडला नाही. त्यांनी कमेंट करून लिहिलं आहे, मराठमोळा लुक करून गेली असती तर आपल्या संस्कृतीत खूप छान दिसली असती. तर दुसऱ्या चाहत्याने लिहिलंय, आपले दादा वहिनी म्हणजेच रितेश देशमुख आणि त्यांची पत्नी जेनेलिया देशमुख मराठी लुकमध्ये होते. अमृताने देखील मराठी लुकमध्ये असायला हवं होतं. आणखी एका चाहत्याने लिहिलंय, तिच्या मागेच रामायणातील ओव्या लिहिलेल्या आहेत. निदान जागा तरी दुसरी बघायची की लाज वाटते आम्हाला, असे म्हणत अनेकांनी आता अमृता खानविलकरला तिच्या या ड्रेसवरून ट्रोल केलंय. याबद्दल तुमचे काय मत आहे नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.